ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. फुटले तुरे, ऊस तोडणी लवकर देण्याची शेतकऱ्यांमधून मागणी. ऊसाला तुरे फुटू लागल्याने याचा फटका बसू नये म्हणून शेतकरी आपला ऊस कारखान्याकडे घालवण्यासाठी धावपळ करत असल्याचं चित्र दिसून येत आहे.
ऊस तोडणीचा हंगाम सुरू होऊन 2 ते 2.5 महिन्याचा कालावधी झाला. सध्या ऊसाला तोडणी येईल या आशेने शेतकरी पाणी सोडत नाही. त्यातच तुरे फुटून आता ऊसही वाळू लागलाय. तुरे पूर्णपणे वाळून आता त्याचे वाडेही वाळत चालला आहे. अशी परिस्थिती शिरोळ तालुक्यातील अनेक गावामध्ये दिसून येते. नांदणी परिसरामध्ये तर मोठ्या प्रमाणात ऊसाला तुरे फुटले आहेत. तुरे फुटल्याने ऊसाच्या वजनात घट होऊन शेतकऱ्याला फटका बसत आहे. त्यामुळे कारखानदारांनी ऊस तोडणीला वेग द्यावा अशी मागणी तालुक्यातील शेतकऱ्यातून होत आहे. महानकार्य न्यूजसाठी ऋषिकेश बावचे, नांदणी.